चुकीचं विधान केल्याबद्दलचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व पनवेलकर वासीय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये आपण जमलेले आहात. आपण सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. आपण सर्वांनी श्रद्धेनं हात जोडायचे आहेत आणि आदर्शांच्या प्रतिमांना वंदन करून आपण सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा.
अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
ज्या पद्धतीनं आज देशामध्ये, राज्यामध्ये घडामोडी घडतायत, पुढचा टप्पा गाठून One Nation One Election झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोट्यावधी लोकांना जो जगण्याचा अधिकार दिला, केवळ बौद्ध धर्मीयांना नव्हे, भारतीय नागरिकांना, विशेषतः ज्याच्यामध्ये महिलांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल डॉक्टर बाबासाहेबांच्या या चळवळीमुळे झाला, त्या देशामध्ये पुनरुपी बाबासाहेबांच्या पूर्वी समाज मानसामध्ये जे चाललेलं होतं ते पुन्हा अवतरेल की काय, अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होते. आज आपण बघतोय की एकंदरच महाराष्ट्राच्या राज्यातल्या विधानसभेच्या निकालावर साऱ्या देशभर संशयाची सुई फिरते आणि ते जिवंत असताना आणखी One Nation One Election झालं तर मला वाटतं लोकशाही या देशामध्ये शिल्लक राहणार नाही आणि ती तयारी व्यवस्थितरित्या भाजपची चाललेली आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल.